गडबडीने ये म्हणली महेशला घेऊन शिना. मग मी म्हणलं बरोबर घेऊन येतील, काय नाही कारण ते तर सांग. तर इथं आल्यावर कारण सांगते म्हणली, घेऊन तर ये. इथं आली.
आता संध्याकाळचे 6 वाजले, त्या 4 वाजता घरनं निघालोय.
गप्पा ते
पडत्या पावसात हिनं भिजवत आणलंय. आईचा फोन आलाय ना, आईनं तातडीने बोलवलंय. बोलवलंय कशाला? अ सासूबाई, काय काम होतं एवढं नमस्कार मित्रांनो, तर तुमची कविता ताई आज अचानक कुठं आली आणि कशी दिसतीये बघा.
हो.
आज सकाळच्या सगळ्या व्हिडिओला सगळ्या दादानी ताईनी मस्तपैकी कमेंट केलेली आहेत, कविता ताई आज फार सुंदर दिसत आहे. म्हणून कविता ताईला अचानक हुकी आली की आज आईकडे जायचं, आईला बघायचं आहे, आईला भेटायचं आहे. पडत्या पावसात घेऊन आली, काय तुम्हाला सांगायचं आहे राव. एवढा इथं शर्ट काढून अडकवलाय, वल्ला गार आहे निसता. मग भेटली आईला.
भेटली की आले. ये म्हणली, म्हणजे गडबडीने ये म्हणली महेशला घेऊन शिना. मग मी म्हणलं बरोबर घेऊन येतील, काय नाही कारण ते तर सांग. तर इथं आल्यावर कारण सांगते म्हणली, घेऊन तर ये. इथं आली, कशाचं काहीच कारण नाही, काहीच नाही. जिकडे तिकडे सगळी गप्पा ते.
आता संध्याकाळचे 6 वाजले, त्या 4 वाजता घरनं निघालोय. पडत्या पावसात हिनं भिजवत आणलंय. आईचा फोन आलाय ना, आईनं तातडीने बोलवलंय. बोलवलंय कशाला? अ सासूबाई, काय काम होतं एवढं लेकीला?
हो.
ये ये.
मासं खाय, मासं खाय.
अहो आमच्यात पौर्णिमापर्यंत चालत नाही हो.
बस की.
आमच्यात चालतं.
मग तुम्ही नुसतं आधी तर मला म्हणायचं की बाबा मासं खाय बोलवलं, आलो नसतो.
कशी
सांगितलंच नाही नुसतं ये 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 काय आहे काय नाही.
मासं खायला म्हणल्यावर तुम्ही आला असता. कोण येतं तेव्हा त्या जाळं कितवर? हा, कुणालाही वाटत नसतं. तेवढ्यात मासं किती घरी येते माणूस विचार करतो.
त्या मासाच्या निमित्तानं
अहो मीच विचार करणार आहे, दुसरं कोण नाही करत.
नव, मासाच्या निमित्तानं कशाच्या निमित्तानं का विना, पण मायलेकीची भेट तर झाली की बा. घटीभर मायलेकी बोललो, भाच्याला बघितलं, बापाला बघितलं, भावाला बघितलं, सगळ्या स्त्रीला बघितलं, त्यातून माझं पोट भरलं.
नाही नाही, तू पाक अशी वनात पडली होती ग. तुला आता कमीत कमी 2-4 वर्ष झाले तू आई बापाचं तोंडच बघितलं नाही तर.
आईला माझं बरं नव्हतं, 2-3 सलाईन झाल्या, रक्त तिचं चेक केलं, पोरांनी मला सांगितलं होतं तरी पण तुम्ही मला आणलं नाही. ती होऊन मला म्हणले आज ये, आज आली तर तुम्ही मला काय काय मी तिथलं घेऊन आली. घटीभर आई बाबापाशी यायचं नाही, बसायचं नाही, बोलायचं नाही, असली कसली हो तुमची कामं? प्रत्येक बारीनं तुमचंच ऐकते.
त्यांचंच बरोबर, त्यांचंच खरं, खरं त्यांचंच आहे एका दृष्टीनं.
हा
हे आता माया आहे, पण त्यांनी बोलते तर काय चुकीचं नाही, बरोबर आहे त्यांचं.
पण बरोबरच आहे,
बरोबर, चुकीचं काय नाही.
चुकीचं नाही जे काय. पण आला आपला अर्धा खाचा दोन घास जाता तुमच्या तुमच्या घरी. हा
अहो पण अशा पडत्या पावसात दोन घास खायला परवडतंय? तुमचं दोन घास व्हायचं पण इकडे 2-3 हजार रुपये दवाखान्याला जायचं.
असू द्या की व, कशाला जाते ते तेव्हा 2-3 हजार रुपये दवाखान्याला? काय बोलताय अव?
काय बोलताय अहो, म्हणजे भिजत आलोय का नाही?
आव 50 रुपये सुद्धा जात नाही तर काय लागला तुम्ही सांगायला लगेच दवाखान्याचीच वाट बघता.
मग तुम्ही कशा पाय 2-3 सालाने लावल्या
आव आता ह्या का माझा सलायना झाल्या म्हणजे मला बरंच नव्हतं व.
का? आता आम्हाला बी बरंच नाही की हो, आमचा कान इथं एकतर झालंय कानाचं वाटुळ.
कुठला आहे काम त्यांचं तर?
का कशाला
हा काय त्यांचं दुखत होतं जास्त का?
कशाला?
तर सासूबाईनं खास लेकीला फोन करून बोलवून घेतलंय कशाला मांस खायला.
तर मासा कसं आहे तर बघा बहिणीनं, कोणचा मासा आहे मला सांगा कमेंट मध्ये नक्की. नदीचा मासा ती पण माझ्या बापानं धरलेला आहे. हाय काय बाई, कोणचा मासा आहे हो सांगा की.
काय चिलापी काय हाय न रव हाय, रव असेल किंवा कटले असेल, कारण आता तुकड्यावरून ओळखू येत नाही.
असं
अरे
रवा आहे
सासूबाईला माहिती आहे बघा, कारण आमचे म्हणजे बरं का कास्टच कॉलेज असल्यामुळं आमचा मासेमारीचाच व्यवसाय आहे, पण आम्ही कधी त्या माशाला धरायला जात नाही.
मला धरायला येत होतं बहिणीनं, खेकडं धरायला येत होतं, मासा धरायला येत होतं. आजपर्यंत मी तुम्हाला बोलली नव्हती, पण तुमच्या कविताला जाळं टाकाय पण येत नाही, जाळं पागाय पण येत या. तुमच्या कविताला म्हणजे कसं माहिती का, माझ्या आई बाप, माझी आजी आजोबा, आमचं पूर्वजच मास पकडत होते, त्यामुळे आमच्या रक्तातच आहे तर मास पकडायचं. आम्हाला मास पकडायचं काय असं वाटत नाही बाबा, ती कसं पकडायचं कसं नाही, ते कसं धरायचं.
बंद केली
राहू दे, थांब, थांब. तर बघा जवळ दाखवा घ्यावं. तर बहिणीनं मासा लय मोठं गावले तर माझ्या आईनं धुवून लेक यायची म्हणून नाही अगं कसं ठेवले तर चिरून. तर ही तुम्ही बघा बरं का, नदीचा फ्रेश मासा आहे, एकदम चवीला असतो ही मासा, आणि लेकरांसाठी तर खरं लय मासा चांगला असतो ही.
हा
पण आता काय करायचं आपल्याला चालत नाही ह्यांनी म्हणते तर, ह्यांनी खात्याला ह्यांचं काय नाही उपास, पण मला नाही तर म्हणते तर चालत नाही तर राहून द्या.
तो आता नवरत्न धरलंय म्हणल्यावर पौर्णिमेपर्यंत आपल्या गावाचा जे नियम आहे ते पाळावं लागतोय की नाही आपल्याला? बघा मुंडक
ह्या मुडक्यावर ध्यानात आलं, पहिलं मासं धरून आणले की आई पहिलं काय करायची लग्नाच्या आधी माझ्या कौशीला मुंडकं आवडतंय म्हणून शिना मुंडकं वाढायची पहिलं मुंडकं. त्यात पप्पा पण म्हणायचं नाही पण म्हणायचे अगं त्यात काय आहे तुला मुंडकं आवडतंय, पण काय माहित मला मुंडकंच आवडत होतं त्यावेळेस. पण जसं लगीन झालंय तसं खरं सांगते ह्याच्यावर मन निघाले, कारण की हक्कानं वाढणार आणि हक्कानं खा म्हणणार सासरी सासरी कोण नव्हतं.
नाही, आता सासरी मुंडकच कोणाच नाही खायला.
बोलत बोलत विषय लागतो. मासं फ्रेश आहे का नाही तर बघा बरं एकदम कसं आहे तो, एकदम मस्त आहे का नाही हो का?
हा. ताजं टवटवीत आहेत.
हा, ताजा आहे मासं एकदम. आया कालवण करू. तर मित्रांनो, घेते आता कालवण करून शिना. मला नसला खायचा, ही सगळी जण घेतली खाऊन शिना घरी पण जायचंय. पोरांचा फोन आता कधी येताय कधी नाही, तर त्यांना सांगितलं आम्हाला यायला रातच्या 10 ते 11 वाजतेली, तुम्ही जेवण करून शिना निवांत झोपा, सांगून आली त्यांना. असतं किंवा लिखीचा आकडा आहे मस्त काम आपली रोजची जायती, पण आई बाबासाठी सवड काढून शिना लिखीनं तासभर का होईना आलं पाहिजे. आणि त्यात आईला पण बरं नव्हतं, बाच्याला पण बरं नव्हतं, त्यामुळे जीव काय राहना, बाचं पण तापलं होतं माझं, त्यामुळे आली बघा.
भाच्याचं हिच्या काय माहित नाही, पण मागल्या 2 दिवसात सासूबाईंना सलाईन लावल्या होत्या करकंबला नेऊन. त्यावेळेस दाखल्या पाहुण्यानं फोन केला होता, व्हिडिओ कॉल केला होता, सलाईन लावलेले दाखवले होत्या. मग त्यावेळेसच हिला म्हणलं होतं, पण कसं होतं आपल्या मागे बी अडचणी येत्या, पोरं शाळेत जाते, ते गोरं आपल्या मागं येते, लगेच कुठली गोष्ट होत नाही हो. तरी पण आज लय अडचणीतनं वेळ काढून आलोय. कसा वेळ काढला हे पण तुम्हाला सांगतो. 3 वाजता आलो दादूच्या शाळेवर, शाळेवर सरांना विचारून दादूला नोकरला घरला पाठवलं आणि तिथनं परत आम्ही पावसात भिजत इकडं आलो.
तिथनं जी पाऊस मौदातनं जी पाऊस होता बहिणीनं, ती प्यापर्यंत येस तर पाऊस होता, भिजत आलो. यांचा तर शर्ट त्यावर होता, मला काय अडकवला यांनी. आलं तसं
आणि कारण मेन म्हणजे बरं का, हिला फक्त हिच्या आईनं सांगितलं ई काम आहे, ई काम आहे.
अर्जंट ही काम आहे, पण कुठलं काम आहे, का आहे, काय सांगितलं नाही. इथं आल्यावर म्हणते अगं लय मोठा मासा गावला होता, मग तुझं आणि महेशचं ध्यान झालं म्हणून शिना म्हणलं तुला बोलवून घ्यावं.
तर हे असलं कारण झालं. आम्हाला वाटलं काय बाबा त्यांना सलाईन लावले होते, ज्यादा आजारी आहेत त्या का काय, म्हणून आम्ही पडत्या पावसात इथपर्यंत भिजत आलोय.
नाही
का तर सासूबाईनं बोलवलंय, पण सासूबाईनं काय त्यांच्या इकडं कसं आहे, आज घट उठलं की आज म्हणजे मानच आहे देवीला, बकरं पडतं.
होय काय काय म्हणतात
त्यामुळे इथं कसं आहे, नवरत्न जर ह्यांनी धरलं तर आजच्यापासून ह्यांना खाल्लं तरी चालतंय, रोज आहे त्यांना.
त्या त्या गावाचा वेगवेगळं काय तर असतं ज्या ते ह्याचं. कोण पौर्णिमेपर्यंत, हा,
झालं, आज घट उठले की झालं. आज आवाला
कोण पौर्णिमेपर्यंत खात नाही, म्हणजे जे जे ज्याची ना जे ती गावकांना वेगवेगळी परंपरा असते.
ते टाकते.
काय बाय काय काय?